जळगाव जिल्हा नियोजन समितीची डीपी दोन हजार पंचवीस ते सव्वीस वर्षासाठी सहाशे सत्याहत्तर कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. यापैकी मंजूर निधी तीस टक्के म्हणजेच दोनशे तीन दहा कोटीचा निधी जिल्ह्याला प्राप्त झाला असून आज अखेर अठरा ऐंशी कोटी इतका निधी कार्यान्वित केंद्रांना वितरित करण्यात आला. याशिवाय सदतीस अधिक पन्नास कोटी रकमेच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. मागील वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सहाशे सात कोटी निधी प्राप्त झाला होता आणि त्याचा शंभर टक्के खर्च करण्यात आला. तसेच अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत बारा कोटी आणि होऊन त्यांचेही पूर्ण खर्च झाल्याची माहिती जिल्हा नियोजन मागील बैठकीचे इतिवृत्त मंजूर करण्यात आले. जिल्हा वार्षिक नियोजन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खर्चाचा तसेच दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मंजूर निधी आणि खर्चाचा आढावा यावेळी घेण्यात आला. जिल्हा विकास आराखडा आणि डोंगरी विभाग विकास कार्यक्रमास मान्यता देण्यात आली. वनक्षेत्रालगत शेतजमिनीतील वन्य प्राण्यांच्या नुकसानीबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना वन विभाग देण्यात आल्या. गणेशोत्सव काळात वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश वीज वितरण विभागास देण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.